नाशिक जिल्हा ईपीएफ पेन्शनर फेडरेशन तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत विविध मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये नऊ हजार रुपये पेन्शन करण्यात यावी, पेन्शनर व त्यांच्या पत्नीला मुक्त आरोग्य सुविधा मिळण्यात यावी, ईपीएफ पेन्शनर्सला केंद्रीय अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ देण्यात यावा, एकशे शहाऐंशी सेक्टरमधील जे कर्मचारी ईपीएस मध्ये सामील नाही त्यांना सामील करून घेण्यात यावं, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात सवलत द्यावी अशा इतरही मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजू देसले, अध्यक्ष रमेश सूर्यवंशी, कार्याध्यक्ष चेतन पनेर, कार्याध्यक्ष Namdev Borade, Dhananjay Chatur, D B Joshi, Shivaji Dhoble, V D Dhanwate, Prakash Naik, Ramesh Pathe, Subhash Shelke, Naeem Shaikh, Bhausaheb Shinde, Ramesh Khapre, Bhagirath Shinde, M N Handge, Uttamrao Adhav, Sahebrao Shivle, Krishna Shirsat, Pandurang Somvanshi, Pandit Pagar, Rajendra Tile, Balaji Sali, Renuka Vanjari, Uttamrao Rayte, Karbhari Bagul उपस्थित होते. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करत ईपीएफ पेन्शनर्सने आपल्या मागण्या मांडत नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
बारा वर्षापासून आपण दिल्लीमध्ये केंद्र सरकारला ह्या विषयावर अनेक वेळा आंदोलन करून आपल्या येणाऱ्या अडचणींची जाणीव करून दिलेली आहे, परंतु केंद्र सरकार याकडे अद्यापपर्यंत ढुंकूनही पाहायला तयार नव्हतं. ह्या वर्षी ज्या बैठका झाल्या केंद्राबरोबर, केंद्रीय मंत्र्यांबरोबर, या सर्वांमध्ये तुमची मागणी रास्त आहे, तुम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे असं सांगून देखील गेल्या बारा वर्षापासून आपल्याला झुलवण्यात आलेलं आहे. आणि म्हणून हा शेवटचा पर्याय आज आपण इथे धरणं आंदोलन आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करीत आहोत. त्याचप्रमाणे अकरा फेब्रुवारीला दिल्ली येथे जंतर मंतरवर आपलं मोठं आंदोलन आपण करणार आहोत. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमचा विषय घ्यावा हीच या मागची या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे.
येत्या आधी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये E P F ninety five pension फेडरेशनचा विषय घेऊन त्यांना कमीत कमी जगण्या इतकी पेन्शन मिळावी एवढा उद्देश आपला असताना देखील केंद्र सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्याला जाग यावी केंद्र सरकारला म्हणून आपण हे आंदोलन करीत आहोत. तेव्हा आज जेवढे उपस्थित झालेले आहेत त्यापेक्षा जंतर मंतरवर जास्त संख्या आपली असणार आहे. तेव्हा अकरा फेब्रुवारीला आपल्याला दिल्ली येथे जायचं आहे. दिल्ली येथे जंतर मंतरवर आपण अधिवेशन आपलं आंदोलन करणार आहे आणि केंद्र सरकारला याची जाणीव करून देणार आहे की आम्ही कोणत्या हालामध्ये आमचे दिवस काढतो आहे. शं हजार आणि दीड हजार रुपये पेन्शन जर कधी आम्हाला मिळत असेल तर हल्लीच्या महागाईच्या काळामध्ये हे शक्य आहे का की जो माणूस हजार दीड हजार रुपये पेन्शन घेऊन जगू शकतो? तेव्हा केंद्राला आमची कळकळीची विनंती आहे की केंद्र सरकारने कमीत कमी नऊ हजार रुपये पेन्शन आणि त्याच्यावर डी ए आम्हाला द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर शिवाजीराव ढोबळे, नामदेवराव नामदेवराव बोलतील.
आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन एक फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे, त्या दृष्टीने आपण हे तातडीचं आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि या आंदोलनासंदर्भात कालच आपले इथले लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांना त्यांच्या ऑफिसला भेटलो आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की या संदर्भात मला कल्पना आहे. या मागच्या वेळेस पण पेन्शनचा प्रश्न संसदेमध्ये मांडला होता आणि यावेळेस पण मी अग्रक्रमाने पेन्शनच्या मागण्याबाबत प्रश्न मांडेल आणि येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बजेटमध्ये पेन्शनसाठी खास तरतूद करण्यात यावी असा मी आग्रह धरेल आणि आपल्याला सहकार्य करेल. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी यायचं सुद्धा कबूल केलेलं आहे. आताच मी त्यांना फोन केला होता आणि त्या संदर्भात ते आल्यानंतर आपल्या इथं या आंदोलनाला भेट देतील. मित्रांनो, आपण सर्व लढवय्ये कार्यकर्ते, पेन्शन योद्धे, आपला हा लढा अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे आणि हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्या ज्या मागण्या आहे, प्रमुख मागण्या, दरमहा नऊ हजार रुपये पेन्शन आणि त्याच्यावर महागाई भत्ता मिळायला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा आणि त्याचबरोबर अन्न सुरक्षा कायदा आणि ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या सुविधा दिलेल्या आहेत शासनानं त्या अग्रक्रमाने द्याव्या असं आपण निवेदनात म्हटलेलं आहे.
राजू देसले
आणि त्या संदर्भात चर्चा होण्याचे अतिशय म्हणजे सकारात्मक असं संदेश सरकारकडून मिळालेला आहे. आणि आपण आता हा अखेरचा लढा अतिशय निकराने लढायचा आहे आणि त्यासाठी अकरा फेब्रुवारीला दिल्ली दिल्ली येथे जंतर मंतरवर आपण देशव्यापी आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनात आपण सर्वांनी सहभागी व्हावे आणि आपल्या मागण्यासाठी जोरदार आवाज उठावा ही अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण बहुसंख्येने आले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
सेवानिवृत्त कर्मचारी बंधू आणि फेडरेशनचे सर्व मुख्य पदाधिकारी, आज आपण कलेक्टर कचेरीसमोर आंदोलन आपण पेन्शनच्या संदर्भात आंदोलनासाठी आलेलो आहे. तर खऱ्या अर्थानं आता एक तारखेनंतर बजेटचा विषय आहे, त्यासाठी शासनाला जाग येण्यासाठी आपण आज आजचा खरा हा कार्यक्रम राबवला जात आहे. आणि आज तिन्ही खासदारांना आमच्या फेडरेशनच्या वतीनं निवेदन दिले गेले आहे आणि प्रत्येक खासदाराला आपल्याबद्दल थोडीशी माहिती देऊन त्यांनी आपला विषय तिथं मांडावा ही आपल्या नाशिक जिल्हा फेडरेशनच्या वतीनं निश्चित कळकळीची विनंती केली आहे. आणि खऱ्या अर्थानं इतका दिवसाचा प्रलंबित हा विषय का का मोकळा होत नाही, याला कारण काय? तर खऱ्या अर्थानं आमच्या बाकीच्या इतके सत्तर लाख आमची लोकसंख्या असताना सुद्धा मोदी सरकारला आमच्याबद्दल आदरातिथ्य का वाटत नाही याचा सुद्धा अभ्यास करायची पण जाग पाळी आलेली. आणि खऱ्या अर्थानं गरीब माणूस हजार दीड हजारमध्ये कसा जगेल याची सुद्धा कल्पना करण्यासारखी आहे. आणि आज आम्ही अपेक्षा न करता नऊ हजाराची मागणी आमच्या फेडरेशनला केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आमचे सी बी टी बोर्डावर सुद्धा आमच्या आमच्या ट्रेड युनियनचे पदाधिकारी तिथं धडपडताय आणि तिथं प्रयत्न करताय. असं काही नाही काय नाशिक जिल्हा फेडरेशन इथं बसल्या बसल्या प्रयत्न करतोय, पण आपले दिल्लीमध्ये सुद्धा आपले माणसं तिथं सी बी टी बोर्डावर आहे याची सुद्धा प्रत्येक कर्मचाऱ्यांनी त्याची नोंद केली पाहिजे. काही काही मंडळीला असं वाटतं काय बाबा इथल्या इथं फेडरेशन, अरे इथं नाही, तिथं सुद्धा आपली माणसं पेरलेले आणि अनेक यश मिळो ही सुद्धा मी देवाकडं प्रार्थना करतो. कारण आमच्या मरणा मरणाच्या दारी अनेक कर्मचारी पडलेले आणि बरेच जण दिवंगत झालेले. खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळत का नाही ही सुद्धा शोकांतिका आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही किती दिवस आता धडपडायचा, कोण पेरण्याच्या झटक्याचा कोणाला डायबिटीसच्या गोळ्या खाव्या लागतात तर कोणाला बीपीच्या गोळ्या खाव्या लागत्या. या गोळ्या खाऊन खाऊन किती दिवस खाणार आणि गोळ्या इतक्या गोळ्यांना पैसे इतक्या आमची पेन्शनसुद्धा मिळत नाही. हे कसं तरी आता जगायचं आहे आणि मुलांच्या जीवावर तरी किती दिवस जगावं हे सुद्धा म्हणजे परावलंबी आमचं जीवन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं मायबाप सरकारला आमच्याबद्दल कीव तयार व्हावा हीच आमची सद्भावना आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांच्या वतीने कळकळीची विनंती आहे का ह्या बजेटमध्ये आमच्या नाशिक जिल्हा फेडरेशनच्या वतीनं मी कळकळीची त्यांना आवेदन करतो का आम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीने न्याय द्यावा हीच माझी सदिच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डी बी जोशी, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी अतिशय सूचना करू इच्छितो की आज देशामध्ये सर्वत्र म- जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किंवा आयुक्त ऑफिस कार्यालयासमोर आज निदर्शनं आणि धरणं आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या तीस वर्षापासून E P F ninety five जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासनं या संघटनेचा कर्मचारी, निवृत्त कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी लढा देतो आहे, परंतु सरकार या दृष्टिकोनातनं अजूनही विचार करायला तयार नाही. हा विचार लवकरात लवकर या बजेट अधिवेशनामध्ये सरकारच्या वतीने करण्यात यावा या दृष्टीने आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देत आहोत आणि हे निवेदन देऊन पंतप्रधानांना आम्ही विनंती करतो की या बजेट अधिवेशनामध्ये या सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा आणि त्यांना नऊ हजार रुपये पेन्शन प्लस महागाई भत्ता देऊन त्यांचा योग्य तो गौरव करण्यात यावा ही सरकारला आमच्या वतीने विनंती आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.